काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील शेतकऱ्यांचा शिंदोडी हद्दीतील ट्रान्सफॉर्मर रात्री 3च्या सुमारास चोरट्यांनी चोरून नेण्याचा प्रयत्न केला. या ट्रान्सफॉर्मरची पूर्णपणे तोडफोड करून तो फेकून दिला होता. तर शेतकरी सकाळी 6 वाजता लाईट येते म्हणून शेतामध्ये गेले असता विद्युत मोटार चालू झाली नाही. त्यामुळं त्यांनी ट्रान्सफॉर्मरकडे धाव घेतली तर त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मरची पूर्णपणे तोडफोड केली होती. याची माहिती महावितरण आणि घारगाव पोलीस स्टेशन यांना दिली गेली. सध्या दुष्काळाची परिस्थिती असून त्यामध्ये लाईट टिकत नाही आणि या कालावधीत शेतकऱ्यांच्या ट्रान्सफॉर्मरची चोरी होण्याचं प्रमाण वाढलंय. तरी या चोरट्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी मांडवे बुद्रुक ग्रामस्थांनी केली आहे.
शिंदोडी या ठिकाणी, शिंदोडीच्या म्हणजे जवळच आसपास आमची DP आहे. आमच्या DP रात्रीला 10:30च्या आसपास लाईट जाऊन आणि लाईट गेल्याच्या नंतर आम्हाला थ्री फेज लाईट नसल्यामुळं मग आम्ही सकाळच्या वेळेस आलो. त्यावेळेस पाहतोय ते DPची फार मोठी नुकसान झालेली होती. त्या नुकसानीमध्ये DPचं म्हणजे नट बोल्ट वगैरे सगळं काय जे आहे ते सगळं तोडून बिडून फोडून मोकळे खाली पडलेलं आहे व त्याचं आईल थोडंफार गेलेलं आहे. म्हणजे अशी बरीचशी नुकसान झाली. एकतर शेतकरी हालाकीचं जीवन जगत आहे. पाणी नाही, पिण्याचं पाण्याचे अवघड आहे, शेतीला पाणी नाही, लाईटीचा प्रॉब्लेम येतो. अशा बऱ्याचशा गोष्टी आम्हाला फार जाणवतात आणि बऱ्याचशा शेतकरी आणि ही असं परत कधी होऊ नये अशी जबाबदारी घेतली पाहिजे बुवा.
शिंदोडी परिसरात आणि मांडव्याचे शेतकरी इथला एक ट्रान्सफॉर्म रात्री चोरट्यांनी चोरण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्या DPचा फार मोठ्या प्रमाणात नुकसान केली, तोडफोड केली, तोडताड केली, वायरी तोडल्या आणि ह्या ट्रान्सफॉर्मरवर कमीत कमी एक 15 ते 15-14 मोटरी होत्या. त्या मोटरी पूर्ण सकाळी शेतकऱ्यांनी तपास केल्यानंतर सकाळी 6 वाजता ही गोष्ट निदर्शनास आली आणि मग तिथून पुढं शेतकऱ्यांनी चौकशी केल्यानंतर ही परिस्थिती पाहिली तर ही अतिशय निंदनीय परिस्थिती आहे. त्यात शेतकरी एकतर हालाकीचे जीवन आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं पाण्याची टंचाई आणि लाईटीचा मोठा घोटाळा, ये जा खुळमे खाळमे ह्या गोष्टीतून शेतकरी कसतरी सावरण्याचा प्रयत्न करतो. त्यात त्या चोरांनी हा रात्री धुमाकूळ घातला.
तरी ह्यावर घारगाव पोलीस स्टेशननी चांगली कसून चौकशी करून लक्ष द्यावे अशी आमची सर्व शेतकऱ्यांकडून मागणी आहे.
या ट्रान्सफॉर्मरवर एकूण 17 शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी अवलंबून असून या घटनेमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तर महावितरणनं नवीन ट्रान्सफॉर्मर द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakor. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.